सोमवार दिनांक 14 सप्टेंबर रोजी महाराष्ट्र राज्य वंजारी महासंघाच्या नाशिक शाखेच्या वतीने उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा कार्यकारिणी व तालुका कार्यकारिणीची निवड करण्यात येऊन समाजातील प्राथमिक शिक्षकांचा आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी समाज बांधव भगिनी मोठ्या उत्साहाने उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य वंजारी महासंघाच्या उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांनी समाजातील तळागाळातील वंचित घटकांसाठी काम करून सिन्नर तालुक्यातील समाजासाठी एक अद्ययावत कार्यालय सुरू करून तेथे विविध उपक्रम घेण्याचा ध्यास केला असून त्यासाठीच समाजातील बांधवांना या कार्यकारिणीत सामावून घेण्याच्या दृष्टीने नाशिक जिल्हा व सिन्नर तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. त्यात जिल्हाध्यक्ष युवा आघाडी म्हणून अमित मुरलीधर मुत्रक, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष मेघा विलास दराडे, ठाणे कल्याण जिल्हा युवा अध्यक्ष म्हणून विकास बाळू सानप, शिक्षण आघाडी तालुकाध्यक्ष म्हणून नाना यशवंत सानप सर, तर सिन्नर तालुका सरचिटणीस म्हणून महेंद्र सांगळे, तालुका उपाध्यक्ष नवनाथ धात्रक, विकास दराडे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी समाजातील प्राथमिक शिक्षक बाळासाहेब सानप व इंद्रजित कराड यांची आदर्श शिक्षक म्हणून सन्मान करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमास सजन सांगळे, RK. Sangle, Amit Mutrak, Prasad Mutrak, Geetabai Sonawane, Sundar Phad, Prasad Kakad आदी उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळासाहेब सानप यांनी केले. SC न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
माझं नाव गीता अशोक सोनवणे. मेन म्हणजे आता मला सिन्नर तालुका महिला अध्यक्ष म्हणून माझी निवड करण्यात आलेली आहे आणि मला एक मेन म्हणजे एक संधी दिली म्हणून त्यासाठी मी छबू कांगणे साहेबांचं स्वागत आणि धन्यवाद देते त्यांना की त्यांनी आम्हाला काहीतरी समाजासाठी करण्यासाठी एक संधी दिली आणि त्यांच्या ज्या अपेक्षा आहे की मी काहीतरी समाजासाठी करावं, पण त्यांची आशा मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन आणि मी सुद्धा मला जोडी अजून 10 महिला तयार करण्याचा प्रयत्न करेन आणि समाजासाठी निश्चितच चांगलं काम करेल आणि महिलांना पण खूप असं सपोर्ट असा करेल.
मी सुंदरताई फड, निफाड तालुका. मला जी संधी दिली आहे कांगणे साहेबांनी वंजारी संघाच्या वतीनं, त्यांचं मी मनपूर्वक आभार मानते आणि धन्यवाद देते त्यांना. वंजारी संघामध्ये मी गावागावामध्ये बघितलं, सगळ्यांना बघितलं, कालच बोलले, पण सगळ्यांना आपल्यांना सगळ्यांना खूप अभिमान आहे. सगळ्यांची इच्छा आहे आपण एकत्र मिळून काहीतरी काम करण्याची.
दराडे आज इथे वंजारी महासंघ महाराष्ट्राच्या वतीने माझी उपजिल्हाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. त्याबद्दल मी कांगणे सरांची खूप खूप आभार मानते आणि धन्यवाद पण देते. आणि माझी एकच इच्छा आहे की आपला जो हा वंजारी महाराष्ट्राचा महासंघ जो आहे, तर इथे आपण सर्वांनी मिळून तळागाळापर्यंत लोकांपर्यंत पोहोचून त्यांना मदत केली पाहिजे. हेच या संघटनेचे मागचे उद्दिष्ट आहे. असं कोणी समजू नये की वंजारी महासंघ म्हणून हा कार्यक्रम ठेवला.
सर्व धर्म समभावच आहे, फक्त हे एक वंजारी महासंघ महाराष्ट्रातून निवड झालेले लोक एकत्र येतील या निमित्ताने आणि तळागाळातल्या लोकांना मदत नक्कीच मिळेल. आणि हा सिन्नर शहर हे आपलं हॉटस्पॉट झालेलं आहे कोरोनामुळे, त्यामुळे इथे जास्त महिला वर्ग उपस्थित नाही, त्याबद्दल पण मी दिलगिरी व्यक्त करते. आणि आम्ही पुढचा कार्यक्रम हा खूप मोठा घेऊ सिन्नर शहरात आणि वंजारी महासंघ महाराष्ट्र ह्या नावाने पूर्ण जिल्हाभर काय महाराष्ट्रभर गाजेल अशीच मी सदिच्छा देते. आणि सर्वांचं खूप खूप अभिनंदन, ज्यांना आज नियुक्तीपत्र मिळाले त्यांनी पण आजपासून तन मन धन हे करून कामाला लागावे ही सगळे माझी इच्छा आहे. सर्वांचे खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
राहणार सिन्नर कानडी मळा. मला आज आमचे मित्र ती छबुराव कांगणे यांनी सिन्नर उपाध्यक्षपद वंजारी समाजाचं दिल्याबद्दल मी प्रथम त्यांचे आभार मानतो आणि मला जे समाजाचं काम करण्याची त्यांनी संधी दिली त्याबद्दल मी पूर्ण आपल्या युनिटचे पण धन्यवाद करतो आणि माझ्याकडून आमच्या सर्व युनिटकडून समाजासाठी जे चांगलं काम करण्याची आम्हाला संधी मिळेल ती नक्की आम्ही यशस्वी करू. गोर गरीब कुणी जनता असेल त्या समाजासाठी आम्ही तन मन धनाने काम करू अशी अपेक्षा करतो. परत एकदा मी वंजारी महासंघातर्फे छबू कांगणे असेल, पूर्ण टीमचं मुर्तडक साहेब असेल, सांगळे असतील, सर्व समाजाच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो.
वंजारी महासंघ नाशिक जिल्हा यांच्या वतीने छबुशेठ कांगणे यांच्या मार्गदर्शनानुसार आज नवनियुक्त वंजारी महासंघाचे पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर शिक्षक गुणगौरव सोहळा देखील आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये आमची आदर्श शिक्षक म्हणून निवड केली आणि आमचं स्वागत आणि अभिनंदन केल्याबद्दल मी सर्व वंजारी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो. यापुढे देखील त्यांच्या हातून असेच सामाजिक शैक्षणिक उपक्रम होत राहो आणि त्यांच्या कार्याला पुढील कार्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
ज्ञानेश्वर, माध्यमिक शिक्षक. आमचे जे मित्र आहे छबुशेठ कांगणे यांची जी काम करण्याची तळमळ आहे, ही तळमळ जर बघितली तर खूप म्हणजे ते एकही दिवस घरी नाही किंवा घरी कमी पण बाहेर जास्त, आणि बाहेर म्हणजे कोणीही असो, गरीब असो, श्रीमंत असो, कोणी असो किंवा राजकारणी असो, कोणत्याही क्षेत्रामधला माणूस असो, त्या माणसामागे काम करण्यासाठी हे धावत असतात. आणि ते कधी बघत नव्हते की आपल्याकडे काही आहे का नाही, खिशात काही आहे का नाही, पण स्वतः म्हणजे निस्वार्थी स्वतः खर्च करून ते लोकांसाठी धावत असायचे. आणि त्यांचं बघितलं आम्ही की हा माणूस काही नसताना सुद्धा एवढं धावपळ करतो, एवढं काम करतोय, आपण तर करू शकतो. म्हणून मी ठरवलं की मी तुमच्या पाठीला तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या मागे मी पण असंच काम करेन. आणि समाजासाठी मी जसं सिन्नर तालुका नव्हे, आज तुम्ही मला सिन्नर तालुक्यामध्ये जे शिक्षण क्षेत्रामध्ये पद दिलेलं आहे, पण या पदाचा मी वापर करून सगळीकडे नाव उज्ज्वल करेन आणि सगळ्यांना बरोबर घेऊन चांगलं धावेल.
छबू मधुकर कांगणे मी वंजारी महासंघाचा उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष आहे. आमच्या संघाचे स्थापक अध्यक्ष गणेश खाडे सर यांनी मला जी जबाबदारी दिली आपल्या महाराष्ट्राची, ती मी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन काम करत आहेत, निवड करत आहे. आज मी सिन्नर तालुक्यामध्ये जिल्ह्याची तालुक्याची जी निवड केली आहेत त्या निवडीमध्ये जेवढे निवड केलेले कार्यकर्ते आहेत, महिला आहेत, एकदम जोरात आहेत त्या सर्व काम करणारे. त्यांना मला ते रोज फोन करायचे, कांगणे साहेब आम्हाला एखादी समाज जबाबदारी द्या, जबाबदारी समाजाची कामं करण्यासाठी आम्ही कामं करू, पण 100% काम करतील अशी मला अपेक्षा आहेत. आणि आमचा वंजारी महासंघ हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये जाऊन गाव तिथे शाखा आणि जिल्हा तिथे वंजारी महासंघाचं कार्य, तालुका जिल्हा सर्व ठिकाणी आम्ही जाऊन आणि समाजाच्या शाखा स्थापन करण्याचे, समाजाचे कामं असेल, गाय गरिबांची कामं असेल, कुठलेही काम असेल, आम्हाला वंजारी महासंघ वंजारी समाजाला 2% आरक्षण आहे, हे 10% कसं मिळेल यासाठी आम्ही पुऱ्या महाराष्ट्रामधून आम्ही मुंबई ते जाऊन आंदोलन करू. आम्हाला पण 10% आरक्षण मिळायला पाहिजे यासाठी आमचा ही संघटना आहेत. आम्ही गप नाही बसणार, आम्ही इथं सगळीकडे जाणार, फिरणार, लोकांचे कामं करणार. धन्यवाद.